नमस्कार श्रोत्यांनो, तुम्ही पाहत आहात BREAKING NEWS Bharat T V आणि आज आपण शेळी गट वाटप योजना दोन हजार पंचवीस या योजनेची संपूर्ण माहिती घेणार आहोत. श्रोत्यांनो, या योजनेला सुरू होऊन काही दिवस उलटून गेले आहेत, परंतु या योजनेची शेवटची तारीख कधी आहे आणि आपण अर्ज कसा करायचा याविषयीची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण या व्हिडिओमध्ये अर्ज कसा करावा याची सुद्धा संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. श्रोत्यांनो, शेळी गट वाटप योजना दोन हजार पंचवीस ही योजना महाराष्ट्र शासनाच्या पशुसंवर्धन विभागामार्फत सुरू करण्यात आलेली एक नाविन्यपूर्ण योजना आहे. या योजनेचा उद्देश आपण जर पाहायला गेलं तर श्रोत्यांनो, अनेक बेरोजगार तरुण किंवा तरुणी महाराष्ट्रामध्ये रोजगाराच्या संधी पाहत असतात. त्यांच्यासाठी एक महत्त्वाची योजना किंवा एक महत्त्वाची रोजगार संधी म्हणून आपण या योजनेकडे पाहू शकतो. त्याचबरोबर ग्रामीण भागातील बेरोजगार लोकांचे आर्थिक जीवनमान उंचावण्यासाठी या योजनेकडे पाहिले जात आहे आणि म्हणून या योजनेचा एकमात्र उद्देश आहे की ग्रामीण भागातील ज्या महिला बचत गट किंवा जे बेरोजगार तरुण तरुणी आहेत त्यांचे आर्थिक जीवनमान उंचवावे. श्रोत्यांनो, ही योजना म्हणजे फक्त शेळ्या पाळणे नव्हे तर स्वयंरोजगाराचा एक महत्त्वपूर्ण आधार आपण याला म्हणू शकतो. श्रोत्यांनो, योजनेचे स्वरूप पाहताना आपल्याला लक्षात येईल की पशुसंवर्धन विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्याला दहा शेळ्या आणि एक बोकड किंवा दहा मेंढ्या आणि एक नर मेंढा अशा प्रमाणे वाटप केला जातो. शेळ्या मेंढ्यांच्या प्रजातीची निवड लाभार्थ्याच्या स्थानिक वातावरणावर केली जाणार आहे. त्याचबरोबर या अंतर्गत संगमनेरी, उस्मानाबादी, माडग्याल, दख्खनी अशा प्रजातींच्या शेळ्या मेंढ्यांचा समावेश असणार आहे. श्रोत्यांनो, अनुदानाच्या स्वरूपाचा विचार केल्यास आपल्याला असे लक्षात येते की या योजनेअंतर्गत अनुसूचित जाती व अनुसूचित जमातीच्या लोकांना किंवा या प्रवर्गातील लाभार्थ्यांना अनुदान हे पंचाहत्तर टक्के इतके, तर other backward class O B C इतर मागासवर्गीय प्रवर्गातील येणाऱ्या लाभार्थ्यांना अनुदानाची रक्कम पन्नास टक्के इतकी ठरवण्यात आली आहे. श्रोत्यांनो, या योजनेसाठी अर्ज करताना कोणकोणती पात्रता आहे आणि कोणकोणती महत्त्वाची कागदपत्रे लागणार आहेत या गोष्टींचा सुद्धा विचार करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. तर आपण सर्वात आधी पात्रता कशी असेल याविषयी माहिती घेणार आहोत.
पात्रतेच्या अटींमध्ये सर्वात पहिली अट आहे, अर्जदार हा महाराष्ट्रातील रहिवासी असावा आणि अर्जदाराचे वय वय वर्ष अठरा किंवा त्याहून अधिक असणे आवश्यक असणार आहे. श्रोत्यांनो, तिसरी आणि महत्त्वाची अट म्हणजे अर्जदाराने यापूर्वी कोणत्याही शेळी किंवा मेंढी पालन योजनेचा लाभ घेतला नसावा आणि महत्त्वाचे म्हणजे लाभार्थ्याकडे किंवा अर्जदाराकडे स्वतःच्या मालकीची जमीन असणे अत्यावश्यक आहे. त्याचबरोबर अर्जदाराकडे शेळी पालन प्रमाणपत्रसुद्धा असणे आवश्यक आहे, तरच तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येईल. श्रोत्यांनो, ह्या होत्या पात्रता अटी. आता आपण पाहणार आहोत आवश्यक कागदपत्रे कोणकोणती आहेत. श्रोत्यांनो, आवश्यक कागदपत्रांमध्ये लाभार्थ्याकडे किंवा अर्जदाराकडे आधार कार्ड, पॅन कार्ड, त्याचबरोबर राष्ट्रीयकृत बँकेचे पासबुक म्हणजेच नॅशनलाइज्ड बँकेचे बँक खाते, त्याचबरोबर स्वतःच्या मालकीच्या जमिनीचा सात बारा उतारा आणि आठ अ असणे देखील आवश्यक आहे. याचबरोबर अर्जदाराकडे शेळीपालन प्रशिक्षण करण्याचे प्रमाणपत्र, त्याचबरोबर घरपट्टी किंवा वीज बिलाचे दाखले असणे देखील आवश्यक राहणार आहे. त्याचबरोबर लाभार्थ्याकडे पासपोर्ट साईज फोटो आणि लाभार्थ्याचा मोबाईल क्रमांक हा आधार कार्ड लिंक असणे आवश्यक असणार आहे. त्याचबरोबर अनुसूचित जाती व अनुसूचित जमातीच्या लाभार्थ्यांसाठी जात पडताळणी प्रमाणपत्र देखील असणे आवश्यक आहे. श्रोत्यांनो, जात पडताळणी प्रमाणपत्रामुळे तुम्हाला योजनेचा लाभ घेणे अतिशय सोपे जाणार आहे. अनुसूचित जाती व अनुसूचित जमातीच्या म्हणजेच एस टी आणि एस सी जमातीच्या लोकांसाठी अनुदान पंच्याहत्तर टक्क्यांपर्यंत शासनाकडून तर पंचवीस टक्के स्वतःकडून किंवा राष्ट्रीयकृत बँकेच्या बँकेकडून अर्ज करून घेऊ शकता. तसेच other backward class O B C जात प्रवर्गासाठी या योजनेचा लाभ पन्नास टक्के इतका ठेवण्यात आला आहे. म्हणजेच पन्नास टक्के अनुदान हे शासनाकडून तर पन्नास टक्के अनुदान हे तुम्हाला स्वतःकडून किंवा राष्ट्रीयकृत बँकेकडून कर्जामार्फत मिळेल अशी ग्वाही या योजनेमार्फत देण्यात आली आहे. श्रोत्यांनो, आता आपण पाहूयात अर्ज कसा करावा याविषयीची माहिती. श्रोत्यांनो, शेळी गट वाटप योजना या योजनेचा अर्ज एकाच पद्धतीने म्हणजे ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला करता येणार आहे. याची ऑफलाईन पद्धत नसल्यामुळे तुम्हाला तुमच्या मोबाईलवरून म्हणजेच मोबाईल ॲपद्वारे किंवा वेब पोर्टलला भेट देऊन ह्याचा ऑनलाईन अर्ज करता येणार आहे. योजनेच्या ऑनलाईन अर्जाची प्रक्रिया आणि त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली गेली आहे.
श्रोत्यांनो, ही योजना महाराष्ट्रात सुरू होऊन अनेक दिवस उलटून गेले आहेत, परंतु अजूनही योजनेची शेवटची तारीख उलटून गेली नसल्याने जे नवीन लाभार्थी किंवा अर्जदार आहेत ते या योजनेसाठी अजूनही अर्जास पात्र आहेत. त्यामुळे दोन जून दोन हजार पंचवीसपर्यंत म्हणजेच शेवटच्या तारखेपर्यंत तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकता आणि या योजनेचा लाभ घेऊ शकता. श्रोत्यांनो, ही योजना दिनांक तीन मे दोन हजार पंचवीस या दिवशीपासून महाराष्ट्र राज्यात पशुसंवर्धन विकास महामंडळाद्वारे राबविण्यात येत आहे. तर शेवटची तारीख सांगितल्याप्रमाणे दोन जून दोन हजार पंचवीस ही आहे. त्यामुळे सर्व लाभार्थ्यांना किंवा सर्व अर्जदारांना विनंती आहे की दोन जून दोन हजार पंचवीस अगोदर अर्ज करून या योजनेचा जास्तीत जास्त संख्येने लाभ घ्यावा. विशेषतः अनुसूचित जाती व अनुसूचित जमातींच्या लोकांसाठी किंवा प्रवर्गासाठी या योजनेची पात्रता खूप जास्त ठेवण्यात आली आहे. म्हणजेच अनुसूचित जाती व जमातीच्या प्रवर्गातील लोकांना या योजनेसाठी पंचाहत्तर टक्क्यांचे अनुदान दिले जाणार आहे. त्यामुळे स्वतःकडून किंवा बँकेच्या कर्जामार्फत तुम्ही पंचवीस टक्क्यांचे भुगतान करून या योजनेचा लाभ घेऊ शकता आणि एक चांगल्या पद्धतीचा उत्पन्नाचा स्रोत निर्माण करू शकता. श्रोत्यांनो, ही योजना म्हणजे तुमच्या जीवनमानात आर्थिक बळ देण्यासाठी व तुमच्या जीवनमान उंचावण्यासाठी एक महत्त्वपूर्ण स्रोत आहे असे म्हणायला हरकत नाही. आजच वेबसाईटला भेट द्या, अर्ज करा आणि या योजनेचा लाभ घ्या. श्रोत्यांनो, तर हा होता आजचा आपला व्हिडिओ. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला याविषयीची माहिती तुम्ही आम्हाला कमेंटद्वारे कळवू शकता. त्यामुळे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा व्हिडिओ कसा वाटला. त्याचबरोबर जर तुमचे काही प्रश्न, तुमच्या काही शंका किंवा कोणत्या शासकीय धोरणाविषयी किंवा योजनेविषयी माहिती हवी असेल तीसुद्धा तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्सद्वारे विचारू शकता किंवा कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेद्वारे विचारू शकता. त्यामुळे तुम्हाला विनंती आहे की जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. त्याचबरोबर ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत शेअर करा, जेणेकरून अनेक लाभार्थ्यांना या योजनेचा फायदा होईल. त्याचबरोबर आपल्या चॅनलला म्हणजेच BREAKING NEWS BHARAT T V या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारच्या नवनवीन योजनांविषयीची माहिती तसेच ताज्या बातम्या व अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर श्रोत्यांनो, आता इथेच थांबण्याची वेळ झाली आहे. आपण नवीन विषयासह पुढील व्हिडिओमध्ये भेटणारच आहोत. तेव्हापर्यंत आम्हाला रजा द्या. धन्यवाद. नमस्कार.